शेतकरी मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये काही जिल्ह्याच्या पेरण्याच्या तारखा मी सांगणार आहे. काही भागात मुसळधार पाऊस उद्या होणार आहे. आपण संपूर्ण महाराष्ट्रातील संपूर्ण जिल्ह्याबद्दल बोलू. उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र सगळं. आता जो पाऊस उत्तर महाराष्ट्रात झाला, नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, संभाजीनगरचा उत्तर भाग, या भागात ज्याच्याकडे वीस तारखेपर्यंत बावीस तारखेपर्यंत पाण्याची सोय आहे अशा लोकांनी पेरणी करावी. सिंधुदुर्ग, कोल्हापूर, रत्नागिरी, सांगली, सातारा इथे पाऊस एवढा आहे की काही भागातले शेतकरी विचारतात की का पाऊस कधी बंद होईल, तर अकरा तारखेपासून पाऊस कमी होणार, बंद होणार नाही, कमी. ठीक आहे. आणि काही भागातून बंद होईल, पण अतिपश्चिम भाग जो आहे तिथे तर पाऊस बंद होणार नाही. ठीक आहे. आता अकरा तारखेचा हवामान अंदाज बघा, आजचा पहिले बघा. आज विखुरलेल्या स्वरूपात संपूर्ण महाराष्ट्रात पाऊस राहील, बऱ्याचशा ठिकाणी पाऊस राहील, संपूर्ण महाराष्ट्रात बऱ्याचशा ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस, ढगाळ वातावरण संपूर्ण महाराष्ट्रात. अकरा तारखेचा जर आपण उद्याचा हवामान अंदाज पाहायला गेलो, प्रथम हवामान अंदाज पाहू, त्यानंतर तारखा सांगतो. <clears throat> तर आपल्याला अकरा तारखेला पश्चिम भागात म्हणजे जसं सांगली, सातारा, कोल्हापूर, सिंधुदुर्ग इथे पाऊस कमी होईल तुलनेत, परंतु नाशिक पश्चिम भाग, ठाल ठाणे, पुणे पश्चिम भाग, रायगड, सातारा या भागात आपल्याला पाऊस पाहायला मिळेल. तसेच संध्याकाळी विदर्भात स्प्रेड वाढेल. मराठवाड्यातील कोणत्या जिल्ह्यात मुसळधार पाऊस आहे ते सुद्धा सांगतो. विदर्भातील अकराही जिल्ह्यात उद्या रात्रीच्या वेळेस अकरा तारखेला रात्रीच्या वेळेस पाऊस राहील. जबरदस्त मुसळधार पाऊस आपल्याला काही भागात पाहायला मिळेल. आता ते भाग कोणते, तर यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, नांदेडचा काही भाग, हिंगोली, परभणीचा काही भाग, वाशिम या भागात आपल्याला मुसळधार पाऊस पाहायला मिळेल. ठीक आहे, उद्या अकरा तारखेला. त्यानंतर जर बारा तारीख आपण पाहायला गेलो तर बारा तारखेला म्हणजे अकरा तारखेच्या रात्रीच ह्या भागात आपल्याला जबरदस्त मुसळधार पाऊस पाहायला मिळेल. त्यानंतर आता पेरणीचं काय, तर पेरणीचे दोन भाग मी सांगितलेले आहे. जसं की नंदुरबार, धुळे, खा जळगाव, नाशिक या उत्तर महाराष्ट्राच्या या भागात किंवा अहमदनगरच्या काही भागात ठीक पाऊस जिथे झाला बावीस तारखेपर्यंत पाण्याची सोय आहे, वीस तारखेपर्यंत पाण्याची सोय आहे, अशांनी पेरणी करण्यास काही हरकत नाही. रत्नागिरी, सांगली, सातारा, कोल्हापूर, सिंधुदुर्ग इथे विचारतात लोक पेरणी करू का, तर आपण पेरणी करण्यास काही हरकत नाही, परंतु येणाऱ्या काळात या भागात पावसात कमतरता आपल्याला पाहायला मिळेल. आता पण शेवटी पाऊस चांगला झालेला आहे, आता तुम्ही तुमचे निर्णय घ्या. त्यानंतर तेरा तारखेला आपल्याला विदर्भात नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, नागपूर हा जो भाग आहे, अमरावतीचा काही भाग, या भागात आपल्याला पाऊस पाहायला मिळेल. त्यात यवतमाळ वगैरे पाऊस पाहायला मिळेल. चंद्रपूर, गडचिरोलीमध्ये मुसळधार पाऊस होऊ शकतो. ठीक आहे, संपूर्ण जिल्हा मुसळधार पाऊस होऊ शकतो. चौदा तारखेला आपल्याला पावसात कमतरता पाहायला मिळेल बऱ्याच ठिकाणी, परंतु विदर्भात आणि पश्चिम किनारपट्टीवर ह्या ॲक्टिव्हिटी चालू राहील. म्हणजे जसं की पश्चिम किनारपट्टी वगळता सोलापूर, उस्मानाबाद या भागात पाऊस राहील, म्हणजे सोलापूर, धाराशिव, पश्चिम किनारपट्टीवर आपल्याला पाऊस पाहायला मिळतच आहे. त्यानंतर विदर्भात आपल्याला बऱ्याच ठिकाणी जर का आपण बुलढाणा, वाशिमचा काही भाग, अकोला काही भाग वगळता, अमरावतीचा पश्चिम भाग वगळता आपल्याला संपूर्ण विदर्भात आपल्याला पाऊस पाहायला मिळेल चौदा तारखेला सुद्धा. त्यानंतर पंधरा तारखेला आपल्याला मराठवाड्यातील नांदेड, हिंगोली, परभणी, जालना, बीडच्या काही भागात पाऊस पाहायला मिळेल. ठीक आहे. परंतु आता पावसाचा स्प्रेड वाढेल कधीपासून, तर विविध टप्प्यात आपल्याला अशा दिसते की सतरा तारखेपासून पेरण्या करण्यास काही हरकत नाही. ठीक आहे, सतरा तारखेपासून पेरण्या करण्यास विविध टप्प्यात काही हरकत नाही. परंतु ते टप्पे कोणते नेमके सतरा तारखेपासूनचे, तर ते आपण जिल्हावाईज हवामान अंदाज ज्यात देतो त्यात मी तुम्हाला सांगेन, किंवा विभागनिहाय हवामान अंदाज देतो त्यात मी सांगतो. परंतु विदर्भातल्या पेरण्या मार्गी लागणार आहे, मराठवाड्यातल्या सुद्धा पेरण्या मार्गी लागणार आहे. जास्त घाई करू नका. पहिलेच जमिनीत पाण्याचं प्रमाण काहीच नाही, ओल कोणत्याच प्रकारची नाही आहे. ठीक आहे, तुम्ही दोन पाणी आल्यावरही पेरलं तरी काही पाऊस लागून पडणार नाही आहे, पावसात गॅप आहेच. म्हणजे दोन पाणी तुमच्या इथे आले तर आता दोन दिवस चार दिवस तुमच्या इथे हे आहे, तुम्ही चांगल्या प प्रकारे मशागतीचे कामं राहिले असेल तर लवकरात लवकर ते तर तुम्हाला आतापर्यंत काम मशागतीचे काम निपटवले असेल, परंतु पेरणीचे जसे तुम्हाला आता चान्सेस मिळेल, जर पाऊस चांगला झालेला आहे आणि तुमच्याकडे बावीस तारखेपर्यंत पाण्याची सोय आहे, नाहीतर सतरा तारखेपासून तर विविध भागात टप्प्यात आपल्या पेरण्या होणारच आहे. ठीक आहे, धूळ पेरण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, तर सतरा तारखेपासून जसा विदर्भात पाऊस आपल्याला चांगल्या प्रकारचा दिसतोच, ठीक आहे, भरपूर ठिकाणी, तर आपल्याला धूळ पेरणीचे निर्णय पंधरा सोळा तारखेला आपल्याला धूळ पेरणी त्या त्या भागात करावी लागेल. परंतु काही भागात जसं की सतरा तारखेला आपल्याला उत्तर विदर्भ जो भाग आहे, जसं की नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, अमरावती या भागात आपल्याला धूळ पेरण्या करण्यास पंधरा सोळा तारखेला काही हरकत नाही. सॅटेलाइट इमेज अशा दाखवतात की या भागात पाऊस आहे. ठीक आहे, आता निर्णय बाकी तुमचे राहील आणि तुम्ही कमेंट करा परत परत, म्हणजे दिवसाचे चार व्हिडिओ जरी द्यायचं काम पडलं तर मी देणार, परंतु दुबार पेरणीला बळी पडू नका. धन्यवाद.